ऐतिहासिक, शैक्षणिक, साहित्य व संस्कृतीची जोड म्हणजे स्मार्ट पुणेकर न्यूज.
सार्वजनिक जीवनातील स्वतःचे स्थान व नावलौकिक टिकवण्यासाठी लाखो रुपयाचा चुराडा करून कौटुंबिक कार्यक्रम समारंभ मोठ्या तालेवारपणे साजरी करणारी मंडळी हल्ली जागोजागी दिसत असताना समाजापुढे एक आदर्श निर्माण करून समाजाला योग्य दिशा देण्याचे काम काही चांगली माणसं करत असतात. यापैकीच एक पुण्यातील अहिरे गावातील दिवंगत आमदार रमेशभाऊ वांजळे यांचे कुटुंब. जिल्हा परिषदेचे माजी उपाध्यक्ष व ह भ प शुक्राचार्य वांजळे यांनी आपले ज्येष्ठ बंधू दिवंगत सोनेरी आमदार रमेशभाऊ वांजळे यांच्या स्मरणार्थ आपल्या मुलाचा चिरंजीव स्वप्नीलचा विवाह चि सौ का सायली काळे यांच्याशी साधेपणाने करून एक वेगळा आदर्श समाजापुढे घालून दिला आहे. लग्नासाठी खास पाहुणे होते ते म्हणजे दिव्यांग, दृष्टीहीन, निराधार आणि गरजवंत. त्यांच्यासाठी स्टेजवर भेटवस्तू होत्या. अपंगांसाठी स्कूटी, सायकली, व्हीलचेअर, जयपूर फूट, श्रवणयंत्रे आदी वस्तू. या लग्न समारंभातलं वेगळेपण होतं ते म्हणजे पाहुण्यांची मर्यादित संख्या, कर्णकर्कश डीजे बँजो व मिरवणूक टाळून दृष्टीहीन दिव्यांगांसाठी प्रबोधनात्मक कार्यक्रम.
वांजळे आणि काळे कुटुंबांना आशीर्वाद देण्यासाठी आपण सगळे इथे आला आहात. आमच्या सगळ्यांच्या वतीने मी दोन्ही कुटुंबाच्या वतीने आपलं मनापासून स्वागत करते आणि खरंच शुक्राभाऊंचं मनापासून कौतुक करते की आगळा वेगळा उपक्रम त्यांनी इथे केला आणि आपल्याला सगळ्यांना काहीतरी शिकण्यासारखं आज या लग्नामधून त्यांनी केलेलं आहे. मग शेतकरी असतील, दिव्यांग असतील, यांच्यासाठी एक मोठा उपक्रम त्यांनी इथे घेतला. याबद्दल मी त्यांच्या सगळ्या कुटुंबांचे मनपूर्वक आभार मानते की त्यांनी अतिशय सुंदर असा आपल्याला अभिमान वाटेल असा इथे उपक्रम केला. आज त्यांचे बंधू रमेश भाऊ हे आपल्यात नाही, पण त्यांची आठवण ही सायली आणि त्यांच्या सगळ्या कुटुंबाच्या वतीने, सायली उत्तम काम करते आज. अजिबात म्हणजे रमेश भाऊची जी पोकळी आहे ती सायलीच्या कामातून आज भरून निघते. त्यांचीही आवर्जून त्यांना मी श्रद्धांजली आज अर्पण करते. आज ते नाही आहेत पण तरी त्यांचा आशीर्वाद ते जिथे असतो तिथून नक्कीच आज देईल. पुन्हा एकदा शुक्राभाऊंनी आपल्याला सगळ्यांना इथे अतिशय प्रत्येकाच्या घरी जाऊन जे आमंत्रण आणि मान सन्मान दिला त्याबद्दल मी शुक्राभाऊंचे आभार मानते. आणि पवार आणि सुळे कुटुंबाच्या आणि आपल्या या सगळ्या कुटुंबाच्या वतीने या दोघांना शुभ आशीर्वाद आमच्या सगळ्यांच्या वतीने देऊन तुम्ही दोघं एकामेकाची काळजी घ्या, पण त्याचबरोबर जबाबदारी हे फक्त तुमचं लग्न नाही आहे पण दोन्ही कुटुंबाचा हा हे मिलन आहे, याच्यात तुम्हाला मनापासून शुभेच्छा देते आणि गुरुजींना विनंती करते की लग्नाचा कार्यक्रम सुरू करा.
नमस्कार, मी शुक्राचार्य वांजळे.
आज माझा मुलगा स्वप्नील व माझी काळे परिवाराची सून सायली यांचा आज या ठिकाणी शुभविवाह संपन्न होत आहे. या ठिकाणी माऊलींच्या दारामध्ये अशा पवित्र स्थळी अनेक वर्षाची माझी इच्छा होती की या ठिकाणी लग्न मला करायचं आहे आणि ती आज मी या ठिकाणी करण्याचा प्रयत्न करतोय. या ठिकाणी लग्न करत असताना बऱ्याच ठिकाणी मी पाहतो की अनेक ठिकाणी वेगळ्या वेगळ्या ठिकाणी जो इतर खर्च होत आहे त्याला फाटा देऊन कुठंतरी आपल्या लग्नामध्ये कुठंतरी या गोरगरीब लोकांना त्याची मदत झाली पाहिजे. जो वेस्टेज खर्च आहे तो मी या ठिकाणी वाचवलेला आणि या ठिकाणी सर्व प्रकारचे दिव्यांग बांधवांना मी या ठिकाणी बोलवले आणि त्यांना लागणाऱ्या सर्व वस्तू या ठिकाणी मी त्यांना देण्याचा प्रयत्न करतो. एक छोटीशी सुरुवात आहे आणि याचं अनुकरण बाकी सर्वांनी करावं अशी मी सर्वांना विनंती करतो, कारण लग्न होत असतं दुसऱ्या दिवशी त्याला त्याची आठवणसुद्धा राहिली पाहिजे. मी या ठिकाणी आपल्याला आवर्जून सांगतो की अनेक समाजामध्ये अनेक प्रकारचे अडचणी आहेत, या दिव्या दिव्यांग बांधवांच्या अडचणी आहेत, याच्यामध्ये सुद्धा खूप चांगले कलाकार आहेत, कोण कीर्तनकार आहे, कोण खेळाडू आहे, कोणाची परिस्थिती गरीब आहे, त्यामुळं त्याला लागणारे साहित्य त्या ठिकाणी मिळत नाही आणि तो आपल्या घरामध्ये जीवन व्यतीत करत असतो. मी समाजामध्ये फिरत असताना त्या ठिकाणी बऱ्याच ठिकाणी पाहिलं की या लोकांना काहीतरी आपण आपल्याकडून मदत झाली पाहिजे अशा प्रकारची भूमिका आहे आणि याचं अनुकरण भविष्यामध्ये आपण सर्वांनी करावं. मी आपल्याला हात जोडून विनंती करतो, कारण बाकीच्या ठिकाणी मी पाहतो तर हे वायफट जो खर्च आहे तो कुठेतरी वाचवला पाहिजे. आपल्या कुटुंबाला जर खऱ्या अर्थाने सुख समाधान पाहिजे असेल तर घर गोरगरिबांना मदत केल्यावर त्याच्यासारखं सुख असं दुसरं कुठलं असू शकत नाही. या ठिकाणी अनेक मान्यवर दिव्यांगमध्ये जी ज्यांना मोठे आवड आहेत, अनेक लोक त्यांच्या भाषणामुळे जे भावेशजी भाटी आहेत त्यांना राष्ट्रपती पदक आहे, अनेक ठिकाणी इंटरनॅशनल पदकं त्यांना मिळाले, त्यांच्या त्यांचं स्पीच त्यांचं भाषण थोड्या वेळासाठी या दिव्यांग बांधवासाठी ठेवलेलं आहे. त्यांची भूमिका हीच आहे की मी अपंग आहे आहे म्हणून मी घरामध्ये बसलो नाही, मी घरामध्ये बसलो असतो तर मी आज या ठिकाणी नसतो, कारण माझी भूमिका आहे की दिव्यांगांनी घरात न बसता ते आज भावेश भाटिया जी आहे ते यशस्वी उद्योगपती आहेत, अनेक पदकं त्यांना मिळालेले आहेत, त्यांच्या माध्यमातून अनेक लोक त्या ठिकाणी जीवन चांगलं जगतायत आज. आणि तसल्या माणसाला यांना स्पीच देण्यासाठी की मी जगलो तसं तुम्ही सुद्धा जगलं पाहिजे, तुम्ही अपंग आहात दिव्यांग आहात म्हणून घरामध्ये बसून तुमचं आयुष्य काढू नका, तुम्ही घराच्या बाहेर पडा, मदत करणारे अनेक लोक पुढे येतील, कारण आपली भूमिका चांगली असली पाहिजे. आणि मी एक चांगला संकल्प या ठिकाणी केलेला आहे. माऊलींच्या भाषेमध्ये सांगायचं, सत्य संकल्पनाचा दाता नारायण. माझा संकल्प चांगला आहे, या लोकांना मदत करायची माझी भूमिका आहे, त्यामुळं मी हे संकल्प केलेला आहे आणि तो या ठिकाणी आज या लग्नाच्या निमित्ताने मी पार करण्याचा प्रयत्न करतो. काही जर या कार्यक्रमामध्ये चुकलं तर आपण सर्वांनी मोठ्या मनाने माफ करावं एवढेच या ठिकाणी सांगतो. धन्यवाद.
मी दिनेश पुखराज मालवीय, सत्कर्म दिव्यांग फाउंडेशन महाराष्ट्र राज्य अध्यक्ष. आपल्या सर्वांना रमेश भाऊ वांजळे हे तर माहीतच असतील. रमेश भाऊ वांजळे हे क्वचित म्हणजे आपल्या शहरात नाही तर पूर्ण जगात फेमस आहे आणि त्यांचं कार्यसुद्धा आपल्या सगळ्यांना माहीत असेल. तर रमेश भाऊ वांजळेंच्या पावलावर पाऊल ठेवत त्यांचे बंधू शुक्रभाऊ वांजळे हे सुद्धा तेच कार्य पुढं घेत म्हणजे पुढं सत्कर्म करत आहेत. तर या ठिकाणी होत असलेला हा जो कार्यक्रम आहे तो हा कार्यक्रम अशा पद्धतीने घेण्यात आलेला आहे की बाबा इथं जे दिव्यांगांचे साहित्य वाटप जे होत आहे त्या साहित्य वाटपामध्ये जे दिव्यांग जे इथं उपस्थित आलेत महाराष्ट्रातनं ते खरेच गरजवंत दिव्यांग दिव्यांग आहेत. म्हणजे या प्रकारचा पूर्ण आढावा घेऊनच हे दिव्यांग इथं आपण बोलवलेले आहेत. अशा प्रकारचा हा जो कार्यक्रम आहे हा महाराष्ट्रामध्ये हा पहिल्यांदाच घडतोय ॲक्च्युली. आणि इतर जे मोठे मोठे जे विवाह होतात त्या विवाहामध्ये फटाक्याची आतिषबाजी म्हणा, डी जे म्हणा किंवा डान्स वगैरे ह्या गोष्टी आहे ना सतत लग्नामध्ये होत असतात. पण हा जो विवाह आहे हा इतरांपेक्षा खूप वेगळा आहे. आणि वेगळ्याचं एक हा वेगळा या कारणाने की बाबा हे जे दिव्यांग आहेत त्या दिव्यांगांना हे जे साहित्य वाटप होतं आहे हे साहित्य वाटप यापूर्वी कुठल्याही लग्नामध्ये किंवा कुठल्याही कार्य कार्यक्रमामध्ये झालेलं नाही आहे. या निमित्तानं शुक्राभाऊ वांजळेंचं कौतुक करायला तेवढं कमीच आहे. आणि या लग्ना स लग्नामध्ये किंवा या कार्यक्रमामध्ये जेवढे काही दिव्यांग आलेत या त्या सर्व दिव्यांगांच्या वतीनं मी शुक्रभाऊ वांजळे यांचे मनोपूर्वक आभार मानतो.
रंगराव गोरे, मी राहतो वेळूला वेळूला आणि स्वर्गीय रमेशभाऊ वांजळे यांच्यापासून आमचे स्नेहसंबंध आहेत. आता शुक्राचार्य भाऊ यांचे पण स्नेहसंबंध चांगले. यांच्या वडिलापासून हा समाजासाठी झटणारे यांनी आणि आता तर आगळा वेगळा कार्यक्रम केला आहे मुलाच्या लग्नासाठी की बाबा दिव्यांगासाठी काहीतरी केलं पाहिजे, दिव्यांगांना आपल्या समाजात पुढे आणलं पाहिजे. असं केल्याबद्दल आम्हाला कितीतरी आनंद वाटायला लागले. आम्हाला काय सांगावं, काय करावं, कशात वर्णन करावं असं कळना गेलं आहे आता म्हणजे. पण असं कार्यक्रम आगळा वेगळा कार्यक्रम आहे दिव्यांगासाठी तर अति, आणि असे कार्यक्रम होत राहावे. इतर लोक काय करते, भरपूर भरपूर पैसा आहे त्यांच्याकडं, पण आमच्यासाठी नाही ना, आमच्यासाठी नाही. कुठंतरी काहीतरी उडवणार, काहीतरी करणार, त्याच्यापेक्षा असं केलं तरी पुढे येतील ना काहीतरी, आपलं काहीतरी चांगला कार्यक्रम असं व्यवस्थित करावा, असं एवढं त्यांच्या स सगळ्या कुटुंबाला असे.
भाटिया, महाबळेश्वर सनराईज कॅन्डलच्या फाउंडर. आज मला अत्यंत खुशी होते की मी इकडे मान्यवर माझे परममित्र शुक्राचार्यजी वांजळेजीचे चिरंजीवी स्वप्नीलजीचे लग्नाला इथे आळंदीला आलेलो आहे. आणि हे न भूतो न भविष्यती हे इकडे एक मिरेकल घडत आहे की असा जगात कवा अनुभव आला नाही की कुठला पण मोठा सोप न करता फटाकडे, मोठे मोठे मांग, जेवणाची ताटं किंवा सुगंधित फुवारे किंवा साज सज्जा किंवा लाइटिंग हे सगळे न करता हे जे लाखो रुपयाचे पैसे जे वाचवले गेले हे लग्नामध्ये, त्याचा उपयोग कुठे करायचा आहे? तो माझे सरीके सगळे जे दिव्यांग मित्र आहे, जे अंधअपंग मित्र आहे, ज्यांना व्हीलचेअर पाहिजे, त्यांना गाडी पाहिजे, त्यांना स्टिक पाहिजे, त्यांना त्यांचे अपंगत्वाला मात करायला जे जे साधनची गरज आहे, त्याला कानाचे मशीन पाहिजे, हे सगळे पैसे हे कामासाठी इकडे वापरले गेले गेले. आणि आज इथे कुठले मोठे मोठे राजनीतिक वगैरे न येतात आमचे दिव्यांग मित्रालाच एक सेलिब्रिटी सरिका इकडे welcome केला गेला आहे. पहिली रांगी, दुसरी रांगी, तिसरी रांगीत आमचे दिव्यांग मित्र इकडे बसलेले आहे. आणि हे जे मान सन्मान आज संपूर्ण वांजळे परिवारकडून हे जे आमचे दिव्यांग मित्राला दिला गेला, हे फक्त एक पुन्हा महाराष्ट्राचे दिव्यांगाचा मान सन्मान नाही, पण भारत देशचे कोने कोपऱ्यात राहणारे, दुनियाचे कोने कोपऱ्यात राहणारे आमचे संपूर्ण दिव्यांग मित्राचे हे मान सन्मान आहे. आमची सगळे दिव्यांग मित्र, सगळे परिवार, हे सगळे दिव्यांग जे वेगळे वेगळे मुकबधीर आहे, हिअरिंग इम्पेअर्ड आहे, जे हातपायानी अपंग आहे, ते सगळे लोक आज मान्यवर स्वप्नीलजी आणि आमची छोटी बहीण सायली बहीणला हे जे लग्नाची खूप खूप शुभेच्छा देतात. त्यांच्या पुढचं जीवन खूप सुखकर व्हायला पाहिजे, दुनियाभरची खुशिया त्यांना मिळायला पाहिजे. आणि वांजणे परिवारच्या आणि खास करून शुक्राचार्य भाईसाहेबच्या आम्ही हृदयापासून धन्यवाद करतो की हे जे इनिशिएटिव्ह घेतला गेला आणि असा कवाच जगात झाला नाही, हे इथे कार्यक्रम इकडे सादर होत आहे. म्हणून सगळे दिव्यांग मित्र त्यांच्या खूप खूप धन्यवाद करतो आणि असाच काम त्यांच्या हस्ते चालू राहिलू द्या. हे जे त्यांचे मोठे भाऊ रमेश भाऊ, ज्यांना गोल्डमॅनच्या नावाने पण ओळखला गेला, बरेच वर्ष ते आमदार सुद्धा राहिले, त्यांचे वडील हिरामनजी, त्यांचे शुक्राचार्य भाईसाहेबचे दादाजी जे स्वतः स्वतंत्रता सेनानी राहिले, हे सगळ्यांनी जे परंपरा पिढी दर पिढी जे परंपरा समाजसेवाची राहिली त्याला कंटिन्यू ठेवलेला आहे. आणि चार चार पिढीपासून हे समाजसेवाचं काम मान्यवर शुक्राचार्यजीने संपूर्ण वांजणे परिवार करत आहे. एवढाच नाही पण मला इथे आल्यावर कळला, माहीत पडला की असे अनगिनत हजारो लाखो लोक आहे ज्यांना वांजणे परिवार जे गरीब गुरबे आहे, जे अपंग नाही त्यांना सुद्धा कुठे हरिद्वारला घेऊन जावा, त्याला चारधामची यात्राला घेऊन जावा, अजमेरला घेऊन जावा, जे हजला आमचे मित्र जायला मागतात, पैसे कमी पडले त्यांना पैसे कसे मदत करावी, असे अनगिनत जाती बिरादरी धर्म किंवा पार्टीची मर्यादा न राहता त्याचे पण वर जाऊन आणि आज वांजणे परिवारने हे जे एक जबरदस्त उपक्रम, एक जे प्रथा सुरू केली, मी तो म्हणणार एक परंपरा सुरू केलेली आहे. आज माझा आवाज ज्यांच्या ज्यांच्यापर्यंत आपल्या माध्यमाने पोहोचत आहे त्यांनी हे नक्की इनिशिएटिव्ह घ्यावा आणि नको ते सोप न करता असे खूप सारे गरजू, खूप सारे दिव्यांग, खूप सारे निडी, खूप सारे अंडर प्रिव्हिलेज लोक आहेत ज्यांना ह्याची खूप आवश्यकता आहे सपोर्टची, तो नको ते सोपमध्ये पैसे न घालवता ते पैसेचा ते रुपयेचा नक्की असे एक सुंदर कामासाठी उपयोग व्हायला पाहिजे. आणि शुक्राचार्य भाईसाहेब आणि वांजळे परिवार करून हे शिकून नक्की महाराष्ट्राने तरी हे प्रथा सुरू करायला पाहिजे आणि ते पूर्ण जगापर्यंत पोचायला पाहिजे. आपला खूप धन्यवाद. वन्स अगेन स्वप्नीलजी आणि सायली बहनजीला आम्ही सगळे त्यांच्या लग्नासाठी खूप खूप शुभकामना, खूप खूप अभिनंदन देतो. Thank you.